आणि आता राज्यातील हवामानाची स्थिती. कोल्हापुरात सातत्यानं अवकाळी पाऊस सुरूच आहे. सलग तिसऱ्या दिवशी अनेक ठिकाणी काल मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांमध्ये झाडे कोसळल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. तसंच पावसामुळे वीटभट्टी चालकांचं मोठं नुकसान झालं. तर पावसामुळे ऊस शेतकऱ्याला धीर आला आहे. तर पुण्यात इंदापूर भीमा नदीतून प्रवास करणारी बोट उजनी धरण पात्रात वादळी वाऱ्यामुळे उलटली. या बोटीतून प्रवास करणारे 5 जण पाण्यात बुडाले. यातून एकाला आपले प्राण वाचवण्यात यश आलं. जालना जिल्ह्यातही मंठा तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांसह फळबागांचं मोठं नुकसान झालं आहे. राज्यात आज आणि उद्या कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जना, वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर याच काळात मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात उष्णतेचा लाटेचा इशारा कायम आहे.